आपण एखादा सिनेमा बघतोय असं वाटेल असा एक प्रसंग कोल्हापूरमध्ये घडला. पंधरा दिवसांपूर्वी ज्या आजोबांना हृदयविकाराचा झटका आला म्हणून डॉक्टरांनी मृत घोषित केलं, तेच आजोबा स्पीड ब्रेकरच्या धक्क्यानं हालचाल करू लागले आणि आज चक्क स्वतःच्या घरी चालत परतले. आजपर्यंत रस्त्यावरचे खड्डे आणि स्पीड ब्रेकर अनेकांसाठी जीवघेणे ठरले, पण याच खड्ड्यांनी कोल्हापुरात एका आजोबांना जीवदान दिलं. कोल्हापूरमध्ये पंधरा दिवसांपूर्वी pandurang ulape आजोबांना घरात हरिनामाचा जप करत असताना हृदयविकाराचा झटका आला. घरचे त्यांना रुग्णालयात घेऊन गेले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. सगळे नातेवाईक जमले, अंत्यसंस्कार करण्यासाठी तयारी करण्यात आली. घरचे सगळे अँब्युलन्सची वाट बघत होते, मात्र अँब्युलन्स रस्त्यात एका स्पीड ब्रेकरला आदळली आणि जणू एक चमत्कारच झाला.
कोल्हापूरच्या कसबा बावडा परिसरामध्ये पांडू तात्या यांचा पुनर्जन्म झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मागील पंधरा दिवसांपूर्वीची ही घटना आहे आणि आता पांडू तात्या ही कोल्हापूरमधल्या त्यांच्या घरी आलेले आहेत. काय नेमकी ही घटना घडलेली आहे हे आपण त्यांच्या नातेवाईकांच्याकडून जाणून घ्या. हे pandurang तात्या ulape यांचं घर आहे आणि त्यांची पुतणे आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय नेमकं झालं पांडू तात्यांच्या बाबतीत?
पांडुतात्यांना सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तात्या अस्वस्थ झाले. सात साधारण सायंकाळची सातची टायमिंग होती. त्यानंतर घरी आले. तात्यांना अस्वस्थ वाटायल्यानंतर काकीने विचारले की बाबा का झालं, तर त्या तात्या म्हणले जरा अस्वस्थ वाटायले आणि अचानक तात्या बेशुद्ध अवस्थेत बेशुद्ध झाले. बेशुद्ध झाल्यानंतर आम्ही स्थानिक तिथं स्थानिकच्या दवाखान्यामध्ये त्यांना घेऊन गेलो. त्यावेळेला दोन तासाच्या परिश्रमानंतर डॉक्टरांनी सांगितलं की एस सी जी वगैरे काढला आणि डॉक्टरांनी सांगितले की तात्या आता मयत झाल्यात. मयत झाल्यानंतर सगळ्या नातेवाईकांना आम्ही सांगितलं. त्यावेळेला पूर्ण तयारी इथं स्ट्रेचर आणणे किंवा बाकीची अंत ही जी शेवटची जी हे आहे ती पूर्ण आम्ही या ठिकाणी तात्यांची सगळी सोय इथे हे केली. आणि त्यानंतर पाहुण्यांना वगैरे सांगितलं की तात्या आता एक्सपायर झालेले आहेत आणि तात्यांची बॉडी घेऊन आता यायला लागलेत.
हे तिथून निघून आले आणि त्यानंतर पुढे काय झालं? म्हणजे त्या दवाखान्यातून ज्या ठिकाणी ॲडमिट केलं तिथं दोन तीन तास तरी उपचार सुरू होते.
हो, दोन तास उपचार चालू होते आणि त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितले की यांची डेथ झाल्या. मग आम्ही नातेवाईकांना सांगितलं आणि आता प्रेत घेऊन यायचं असे आम्ही तयारीत होतो. तोपर्यंत येताना ॲम्ब्युलन्समध्ये कसबा बावडा या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आली आणि स्पीड ब्रेकरवरनं गाडी थोडीशी हादरे हादऱ्यानं गाडी हे झाल्यानंतर तात्यांचे हात हलू लागले. आणि त्यानंतर मग आम्ही आता असा विचार केला की मग एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचा. मग मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर तात्यांना तिथं पंधरा दिवस त्यांच्यावर उपचार झाले. आणि आज तात्या तुम्ही बघितलं की बघू शकताय की तात्या आज अगदी ठणठणीत आहेत. हे तात्यांचं घर आहे, मी त्यांचा पुतण्या आहे. आणि
सध्या आता तात्या आपल्या म्हणजे जे पांडू तात्या आहेत हे उलपे मळा परिसरामध्ये आपण तात्यांच्या जी तब्येत आहे ती देखील पाहू. सध्या kolhapur जिल्ह्याच्या ह्या उलपे मळा जो कसबा बावडा परिसर आहे या ठिकाणी जे जे pandurang तात्या आहेत त्यांच्यावरती जो उपचार होता आणि त्यानंतर पांडुतात्या आता ठीक आहे, तब्येत त्यांची व्यवस्थित आहे. ही पांडुतात्या आहेत आणि सध्या कोल्हापूरमधले उल्पेमळा परिसरामधील जे पेशंट होते पंधरा दिवसानंतर मात्र त्यांच्या घरामध्ये जो प्रकार घडला, म्हणजे kolhapur जिल्ह्यातला हा एक वेगळाच प्रकार म्हणावा लागेल की पंधरा दिवसानंतर उपचार सुरू असताना देखील तात्या आता आता आपण पाहू शकता तात्यांची तब्येत कशी आहे. तात्यांची तब्येत आता काय काय त्यांचे उपचार म्हणजे गोळ्या वगैरे चालू आहेत काय?
आता डॉक्टरांनी वगैरे पंधरा दिवसाचे गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत आणि तात्या आता बघू शकता तुम्ही की बाबा तात्यांची तब्येत अगदी ओके आहे. आता काकी नेहमीप्रमाणे आता गोळ्या चालू आहेत आणि पंधरा दिवसानंतर तात्यांना एकदा व्हिजिट करून जावं असंच सांगितलं आहे डॉक्टरांनी. तात्या आता एक म्हणजे तात्यांची परिस्थिती बघितली तर आत काकी पण खुश आहेत, तात्या पण खुश आहेत. आता तात्या उठून बसू शकतात, स्वतःच्या स्वतः आपण आंघोळ वगैरे बाथरूमला वगैरे स्वतः जाऊ शकतात.
ही त्यांची कृपा कोणाची म्हणायची नेमकी?
कृपा म्हणजे ही सगळी पांडुरंगाची कृपा आहे. तात्यांचं पण नाव pandurang ulape आणि पांडुरंगाची कृपा म्हणजे तात्या वयाच्या दहाव्या वर्षापासून तात्या मारकळी हे आहेत. तर त्यांच्याकडे मग त्यांना मुलगा वगैरे नाही, एकच मुलगी आहे. आणि त्यांचे म्हणजे आता जे हे करतात त्या काकी त्यांची सेवा वगैरे अशी आणि अतिशय कष्टातून तात्या म्हणजे आता तुम्ही बघितलं की शेतकरी आहेत, म्हणजे कधीही कोणाच्या एका दोन्हीत नाहीत, काय नाहीत. तात्या शेत आणि घर आणि आपलं कुटुंब एवढ्यातच तात्यांचं हे आहे. आता आमच्या इथं उलपे फॅमिली जवळजवळ चार पाचशे उंबरा आहे, पण कधी कुणाच्यात येणे नाही जाणे नाही. तात्या शेतात, तात्यांना विचारलं तर हे कुणाचे pandurang ulape म्हणले तर कुणाला इथं ओळखणार नाहीत. पण अतिशय मनमिळावू स्वभाव आहे तात्यांचा आणि प्रत्येक वर्षी पांडुरंगाच्या वारीला तात्या आवर्जून म्हणजे क शेतातली सगळी कामं इथंच टाकून तात्या प्रत्येक वर्षी पांडुरंगाच्या ह्याला वारीला जातात.
सध्या आपण पाहिलं तर देवावरती भक्ती असते आणि देवावरची भक्ती म्हणलं तर पांडुरंगाचं नाव येतं आणि पांडुरंगच शेवटी या ठिकाणी अवतरलेत की काय असं ज जणू पाहायला मिळते. दीपक सूर्यवंशी, kolhapur, Mumbai Tak.
नको, पण त्या डॉक्टरांचा खरोखर आभार मानले पाहिजेत. आठ दिवसात त्यांची एवढी काळजी घेतली की बघण्यासारखी. आम्हाला काय आता सोडतच नव्हती, त्यांची ती सगळं करत होती. मग आम्हाला कसा विश्वास लागायचा, पण त्या विश्वासावर ठेवून त्यांना आत ठेवलं होतं. पण डॉक्टरांनी बरंचच कष्ट घेतले त्यांच्यासाठी.
मग आता डिस्चार्ज कधी मिळाला? शुद्ध कधी आली तुम्हाला? काय बघितलं डोळे उघडल्यावर?
काय बघितलं ते जग बघितलं.
अनेकांसाठी जीवघेणे ठरलेले हे स्पीड ब्रेकर आणि खड्ड्यांनी आजोबांना जीवदान दिलं. घरच्यांनी आजोबांचं स्वागत केलं आणि पांडुरंगच आमच्या मदतीला आलाय असं सांगत आनंद व्यक्त केला. आणि pandurang आजोबा त्यांचं सांगायचं तर ते आता ठणठणीत बरे झालेत आणि ही गोष्ट व्हायरल झाल्यामुळे अनेक लोक त्यांना बघायला येत आहेत. कोल्हापूरहून दीपक सूर्यवंशीसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.